Audio Jungle.
Airoli sector तीन ई विभाग येथे ओम सिद्धेश्वर ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्रीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ओम सिद्धेश्वर ट्रस्टचे संस्थापक निलेश भानकेले व इतर पदाधिकारी सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व भक्तांनी महाआरती करून केली. स्थानिक मुलांसाठी नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात मुलांनी अनेक प्रकारचे उत्कृष्ट नृत्य सादर केले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली व मंदिरात दर्शन घेतले. तसेच संस्थापक निलेश भानखेले व इतर पदाधिकारी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे स्वागत शॉल, पुष्पगुच्छ व श्रीफल देऊन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार, कोली महासंघ युवा नेता चेतनदादा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व भक्तगणांना उपहासाचे अल्पाहार देण्यात आले. संस्थापक निलेश भानखेले यांचे विशेष सन्मान शॉल व पुष्पगुच्छ देऊन इतर पदाधिकारी यांनी केले. बक्षीस समारंभाच्या वेळी सर्व स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते भेट देण्यात आली. तसेच प्रथम विजेतीला विशेष बक्षीस देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
मध्ये जिथे इथं शिवमंदिर आहेत तिथे तिथं जल्लोषाने कार्यक्रम, सत्यनारायणाची पूजा असतात, अनेक अशा इथं सांस्कृतिक कार्यक्रम आहे, पूजा झाली, मंदिर सुंदर बनवलेले असतात आणि लोकांची फार मोठी रीघ सगळ्या ठिकाणी असते. सगळ्यांचा आज दिवसभराचा उपवास असतो, महिला मोठ्या संख्येनं शिवभक्ताकडे मंदिराकडे वळतात. तशाच पद्धतीनं मी मला सुद्धा इथल्या ई विभागाच्या कार्यकर्त्यांनी विशेषतः आमचे निलेश बाणखेले आणि नागते या सर्व सहकार्याने मला निमंत्रित केलं. मी इथं आलो आणि सगळे वातावरण पाहिल्यानंतर मनाला समाधान वाटलं आणि त्याने बोलवल्यामुळे म माझा मान सन्मान केले, मलाही समाधान वाटलं. मी परमेश्वराला प्रार्थना केली की परमेश्वरा सगळ्यांना सुख शांती दे आणि नवी मुंबई शांत ठेव. नवी मुंबईला सांग परमेश्वर नवी मुंबईला शांत ठेव. या नवी मुंबईला अनेक पारितोषिक मिळतात हो.
म्हणजे गटार बांधलं तरी पारितोषिक मिळते, ड्रेनेजला पारितोषिक मिळते, पाण्याच्या निचराला पाणी पारितोषिक मिळते. महापालिकेने जेवढी कामे केले कुठल्याही महापालिकेला एवढी पारितोषिक मिळाली, एवढी पारितोषिक आहेत. परमेश्वराची पारितोषिके सगळे थांबव आता, परंतु शांततेचं पारितोषिक आमच्या नवी मुंबईला हवं आहे ते दे. आजच्या दिवशी एवढंच सांगत.
संपूर्ण भारतामध्ये तसंच महाराष्ट्र राज्यामध्ये तसंच आमच्या नवी मुंबई शहरामधील ऐरोली विधानसभेमध्ये सुद्धा सर्व नागरिकांचा भक्तांचा उत्साह आहे. सकाळपासून अनेक मंदिरात जाऊन आलो, महादेवाचे दर्शन घेतलेले आहेत. आमचे मित्र निलेश वानखडे साहेब यांनी सुद्धा आम्हाला आमंत्रण दिलेलं होतं. त्यांच्या आमंत्रणास मान देऊन आम्ही आज इथं ओम सिद्धेश्वर मंदिरात उपस्थित आहोत. त्यांच्यामुळे आम्हाला आज महादेवाचं दर्शन घडलेलं आहे. आम्ही सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या वतीने त्यांचे धन्यवाद देतो. बावीस वर्षापासून ते प्रामाणिक सेवा करत आहेत महादेवाची, त्याचप्रमाणे इथं राहणाऱ्या सर्व रहिवाशांची सुद्धा ते प्रामाणिक सेवा करत आहे. खरंच मी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मंडळाचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो की खूप सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि प्रामाणिक सेवा करतात. यापुढे सुद्धा पक्षीय राजकारण न करता जर आमच्या आमदार निधीतून जर आम्ही काय हातभार लावू शकलो तर निलेश भाऊंना मी सांगितलेलं आहे की शेवटी आम्ही तो हातभार लावण्यात आम्ही पुढे एक पाऊल पुढे टाकू. त्यामुळे मंदिरासाठी लागणाऱ्या विकास कामासाठी कुठलाही निधी लागत असेल तर आम्ही ते देऊ, एवढं मी दादांच्या वतीने आज घोषित करतो.
पुलवामा इथं जे जवान शहीद झाले त्यांना पहिलं आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तसंच आज महाशिवरात्र ओम सिद्धेश्वर ट्रस्ट ही सिडको वसाहत इथं स्थापन झाल्यापासून हे मंदिर आहे. याचा जनउद्धार आपले काही मित्रपरिवारांनी आणि आम्ही केला आणि सलग पंचवीस वर्ष आम्ही महाशिवरात्र इथं साजरी करतो. महाशिवरात्राला छोटं मंदिर असताना छोटे छोटे कार्यक्रम, आता महादेवाने आमच्यासारख्यांना थोडंफार म मोठं केलं, त्या हिशोबाने आम्ही महाशिवरात्र त्या पद्धतीत करतो. महाप्रसाद ठेवलेला आहे, रेकॉर्ड डान्स असतात, विविध कार्यक्रम ठेवतो आपण. तसंच ज्येष्ठांचा सन्मान आणि इथं येणारे मान्यवर यांचे सगळ्यांचे स्वागत ठेवतो. आणि हा कार्यक्रम महादेवाने आम्हाला जे असं ताकद दिली आणि वारंवार ही महाशिवरात्र दरवर्षी असंच आम्ही महादेवाचं काम करू, एवढंच मी सांगतो.
आजचा महाशिवरात्रीचा दिवस संपूर्ण देशभरामध्ये ही महाशिवरात्र साजरी केली जाते. त्याच पद्धतीने आज सेक्टर तीन ऐरोली येथे ओम सिद्धेश्वर ट्रस्टच्या माध्यमातून मी आपल्याला आवर्जून सांगेन, ही जे शिवलिंग आहे या शिवलिंगाचं विशेष म्हणजे या शिवलिंगावरती गणपतीचं प्रतिमा उठलेली आहे. या शिवलिंगामध्ये म्हणजे असं आम्ही जे ब्राह्मणांना विचारलं आणि जाणकार लोकांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे की पिता आणि पुत्र एका जागेवरती आहेत, परंतु आम्ही याचा फार मोठा म्हणजे प्रसिद्धी माध्यमाकडे नाही गेलेलो आहे. पण आपण जी मूर्ती जर नक्की आपण ती पाहून घ्या की त्याच्यावरती गणपतीची प्रतिमा उठलेली आहे. गेली पंचवीस वर्ष सातत्याने आम्ही या ओम सिद्धेश्वर ट्रस्टच्या माध्यमातून महाशिवरात्रीचा तसे अनेक सामाजिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतो. ज्येष्ठांचा सन्मान झाला, लहान मुलांचं, नंतर विशेष करून शाळकरी मुलांसाठी त्यांच्या गुणवत्तेला साजेसं जसं असेल तसं त्यांना शाळेचं जे काय अत्यावश्यक वस्तू असेल त्याचाही वाटप या ट्रस्टतर्फे केलं जातं. तसंच ज्येष्ठांचा सन्मानही केला जातो. आजच्या महाशिवरात्री दिवशी मी आपल्याला नक्कीच सांगेन, ही नवी मुंबई आणि नवी मुंबईमध्ये सर्व ही संतांची भूमी आहे आणि हे ओम सिद्धेश्वर ट्रस्टच्या माध्यमातून उत्तरोत्तर आपल्याही माध्यमातून आम्हा आमच्याकडून आमच्या ट्रस्टकडून सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातील अशी मी आमच्या सर्व या ट्रस्टी मंडळीतर्फे मी आपणास ग्वाही देतो. उत्तरोत्तर ट्रस्टतर्फे चांगले कार्यक्रम नक्कीच होतील. धन्यवाद.